नमस्कार, welcome to InfoGod Swami AI channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGod Swami AI channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम InfoGod Swami AI channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami AI हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ उपासना शिकत असतो, आध्यात्मिक महत्त्व जाणून घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा. आज आपण चातुर्मासाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बाकीचे पण जे व्हिडिओ अवेलेबल आहेत InfoGod Swami AI चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami AI चॅनलचे इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGod Swami AI चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tuned on InfoGod Swami AI channel. नुकताच चातुर्मास सुरू झालेला आहे. आषाढ महिन्यापासून चातुर्मासाला सुरुवात होत असते. तर काय आहे चातुर्मास, शुभ मुहूर्त काय आहे, किती महिने चातुर्मास चालतो, काय नियम आहेत, आध्यात्मिक धार्मिक महत्त्व काय आहे, तसंच आयुर्वेदिक आणि शारीरिक महत्त्व काय आहे, हे सर्व आपण योग्य प्रकारे आज आपल्या InfoGod Swami चॅनलवरती जाणून घेणार आहोत. तर चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा एक पवित्र कालखंड आहे, ज्यामध्ये सर्व देव विश्रांतीचे व्रत घेत असतात. मुख्य म्हणजे देवादिदेव महाविष्णू नारायण हे योग निद्रेमध्ये जात असतात व 4 महिने ते पाताळामध्ये जाऊन योग निद्रा घेत असतात. हिंदू पंचांगानुसार आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी मानली जाते, कारण तेव्हा देव हे शयन अवस्थेमध्ये जातात आणि तेव्हापासूनच चातुर्मास सुरू होतो आणि कार्तिक शुद्ध एकादशीला म्हणजे प्रबोधिनी एकादशीला तो संपतो. तोपर्यंत चातुर्मास चालू राहतो. म्हणजे साधारण 4 पवित्र महिने हिंदू पंचांगानुसार यामध्ये चातुर्मासामध्ये येते. हा काळ अत्यंत महत्त्वाचा साधनेसाठी, आत्मशुद्धीसाठी, व्रत वैकल्य उपासनेसाठी, धार्मिक आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत पवित्र योग्य असा मानला जातो. तर चातुर्मास ह्या वर्षी कसा सुरू झालेला आहे, कधीपासून कधीपर्यंत आहे ते आपण जाणून घेऊया. चातुर्मास हा देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला सुरू झालाय 6 जुलै 2025ला, तेव्हा रविवार होता आणि ह्याची समाप्ती प्रबोधिनी एकादशीला होणार आहे, जी 2 नोव्हेंबर 2025ला म्हणजेच रविवारी होणार आहे. तर 4 महिने हा चातुर्मास राहणार आहे. यामध्ये आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि अश्विन हे 4 हिंदू धर्मातले महत्त्वाचे प्रामुख्याने महिने येणार आहेत. तर ह्या 4 महिन्यामध्ये काय आध्यात्मिक महत्त्व आहे, कोणते आपण आहाराचे नियम पाळायचे आहेत, तसेच आपल्या जीवनशैलीतले दररोजचे नियम काय पाळायचे आहेत आणि काय महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये चातुर्मासाचं आध्यात्मिक, आयुर्वेदिक आणि दररोजचे जीवन जगण्यासाठीचं, ते आता आपण जाणून घेऊया.
तर बघा, आध्यात्मिकदृष्ट्या चातुर्मास हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ह्यामध्ये आपली पचनशक्ती जी असते ती मंदावलेली असते. ऋतुमानानुसार आपल्या जीवनशैलीमध्ये बदल होत असतो आणि आपले महाविष्णू हे योगनिद्रेमध्ये असतात. त्यामुळे त्यांना योगनिद्रेमध्ये ते जेव्हा विश्रांती घेत आहेत तेव्हा किती आपण उपासना करून प्रसन्न करून घेऊ ह्यासाठी हा काळ आपल्यासाठी आपोआपच आपसुकच चालून आलेला असतो. आणि त्यामध्ये आपल्याला उपवास करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं मी सांगितलं की ऋतुमानानुसार ह्या हिंदू महिन्यांमध्ये म्हणजे आषाढ, भाद्रपद, श्रावण आणि अश्विन महिन्यामध्ये उपवास करण्याची, व्रतवैकल्य करण्याची पद्धत आहे. कारण तेव्हा पचनशक्ती मंदावते, त्यामुळे आपोआपच आपलं खाणं पिणं हे कमी होतं, कारण जड अन्न पचलं जात नाही. त्यामुळे उपवास करणं ह्या 4 महिन्यांमध्ये अत्यंत महत्त्वाचे आहे शारीरिकदृष्ट्या. आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये संयम येतो, आपल्या शरीरावरती पण इंद्रियांवरती संयम येतो, मनावरती संयम होतो. त्यामुळे श्रावण मासामधले सोमवारचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं, पवित्र आणि सर्वोच्च कोटीचं भगवान महादेवांचं व्रत हे मानलं गेलेलं आहे. चातुर्मासामध्ये पहिलं महत्त्वाचं व्रत आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचे ते म्हणजे श्रावण मासातील सोमवारचं व्रत. ते 16 सोमवारचं करू शकतो आपण. श्रावणात येणारे फक्त 5 सोमवार करू शकतो, 4 ते 5 किंवा 11 सोमवारचं व्रत 4 महिने आपण हे चालू ठेवू शकतो. त्यामुळे शिवाराधना ही अत्यंत चातुर्मासामध्ये महत्त्वाची, विशेष फलदायी, भगवान शिवशंकरांना, भगवान विष्णूंना आणि सर्व देवांना प्रसन्न करणारे अशी असते. ह्यामधले उपवास हे जास्त ग्राह्य धरले जातात, कारण ऋतुमानानुसार आपल्या शरीरात बदल होतो आणि आपोआपच आपले शरीर देखील उपासाला आणि उपासनेला साथ देतं. त्याने मन एकाग्र होतं. आपण उपवास धरून उपासना केली की मनाची शक्ती वाढते, एकाग्रता वाढते, विचारांची गती वाढते आणि शारीरिक पचनशक्ती मंदावलेली असते. त्यामुळे आपलं मन शांत राहतं आणि शरीर देखील आपलं ह्याला साथ देत असतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं व्रत आहे ते म्हणजे वरलक्ष्मी व्रत, नागपंचमी आणि रक्षाबंधन हे व्रत जे येतं, वरलक्ष्मी व्रत हे एक वेगळं व्रत आहे, त्याच्यावर आपण वेगळं एका व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. परंतु हे व्रत अत्यंत महत्त्वाचं आहे. नागपंचमीला तुम्ही ते करू शकता किंवा ह्यातले गुरुवार तुम्ही काही करून वरलक्ष्मी व्रत करू शकता. तसंच नागपंचमीचं व्रत देखील महत्त्वाचं आहे, रक्षाबंधन पण महत्त्वाचं आहे. त्या दिवशी पण वेगळा आहार घेतला जातो. रक्षाबंधनाला नारळी पौर्णिमा म्हणतात, नारळी भात खाल्ला जातो. नागपंचमीला पण उपवास असतो, उपवासाचेच पदार्थ ह्या दिवशी खाल्ले जातात. तसंच वरलक्ष्मी व्रत देखील हे खूप महत्त्वाचं आहे, ते नारळी पौर्णिमेला किंवा नागपंचमीला केलं जातं. आणि तेव्हा आहार पण आपण बदलायचा आहे, अगेन उपवासच धरायचा आहे. कोणतंही व्रत तुम्ही चातुर्मासात करा, ते उपवास धरूनच करायचं आहे. त्याच्यानंतर अजून महत्त्वाचे व्रत जी येतात त्यामध्ये काही सण देखील आपले आहेत, जसे की कृष्ण जन्माष्टमी आहे, जसे गोकुळाष्टमी, गणेश चतुर्थी आहे, अनंत चतुर्थी, की गणपती बाप्पाचं आगमन पण तेव्हाच होत असतं जेव्हा चातुर्मास असतो भाद्रपद महिन्यामध्ये.
त्यानंतर अत्यंत महत्त्वाचे आपले मुख्य सण सुरू होतात ते म्हणजे नवरात्र, दुर्गाष्टमी, विजयादशमी. हे अत्यंत महत्त्वाचे सण आहेत आपल्या धार्मिकदृष्ट्या आणि हिंदू धर्मानुसार, की ज्यामध्ये आपला सगळा आहार विहार बदलतो आणि उपवास करण्याकडे आपला कल येतो आणि आपण अजून व्रतवैकल्य साधना करून देवांच्या चरणी अजून नतमस्तक होत असतो, देवाच्या जवळ आपण जात असतो. त्यानंतर कोजागिरी पौर्णिमा, दीपावली हे देखील आपले महत्त्वाचे सण ह्याच दरम्यान येत असतात. कार्तिक स्नान, तुलसी विवाह देखील तेव्हाच येत असतात आणि तुलसी विवाहाला सुरुवात होते जेव्हा चातुर्मास संपतो आणि अश्विन महिन्याचा एंड होतो आणि कार्तिक मास सुरू होतो. तर अशा प्रकारे चातुर्मासामध्ये हे महत्त्वाचे सण आपले आलेले आहेत, व्रतवैकल्य आलेले आहेत, उपवास, उपवास आणि उपासना आलेल्या आहेत, ज्या आपण सर्व काही नीट करायच्या आहेत आणि देवाच्या चरणी अजून किती नतमस्तक होऊ शकतो आणि किती आध्यात्मिकदृष्ट्या आपण ह्या चातुर्मासाचा फायदा करून घेऊ शकतो हा आपण करायचा आहे. आता यामध्ये जसं मी सांगितलं की हे जे सण समारंभ आहेत आपले, व्रतवैकल्य आहेत, तेव्हा उपवास करायचा आहे आणि उपासना करायची आहे. तर उपवास करत असताना आणि दररोजच्या जीवनामध्ये आहारामध्ये आपण काय बदल करायचे आहेत आणि शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धी कशी करून घ्यायची आहे, काय नियम पाळायचे आहेत ते आता आपण बघूया. जर आपण उपवास करत असेल तर तेव्हा आपण पित्तदायक जे काही पदार्थ असेल, जसं की हिरवी मिरची, शेंगदाणे आहेत, तळण तळलेले उपवासाचे पदार्थ आहेत ते टाळायचे आहे आणि सात्विक उपवासाचा आहार आपण उपवासाच्या दिवशी व्रतवैकल्य घेत असताना करायचा आहे. जसं की आपण दूध घेऊ शकतो, कोणतंही गाईचं, म्हशीचं, फलाहार घेऊ शकतो किंवा फक्त वरई आपण खाऊ शकतो किंवा आपण दुसरा एखादा उपवासाचा पदार्थ असेल, रताळं, बटाटा, त्याची भाजी करून आणि त्याची भाकरी करून खाऊ शकतो आणि शेंगदाण्याची खिचडी वगैरे आपण टाळू शकतो, शेंगदाण्याचे वडे आपण टाळू शकतो. असा सात्विक आहार या चातुर्मासातल्या उपवासाच्या दिवशी आपण करायचा आहे. त्यानंतर दररोजचं जेवण जे आहे 4 महिने, त्यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान टाळायचा आहे आणि आपल्याला जेवढं पालेभाज्या खाता येतील, फळं खाता येतील या 4 महिने खायचे आहेत, कारण ह्या 4 महिन्यांमधल्या पालेभाज्या आणि फळांना एक विशिष्ट चव असते आणि ते अत्यंत आपल्या आरोग्यासाठी हे फलदायी असे असतात आणि शारीरिकदृष्ट्या आपली त्यातून उन्नती होत असते असा आहार जर आपण 4 महिने पाळला तर. तसंच ह्या दरम्यान आपण ब्रह्मचर्य पाळायचं आहे, संयम ठेवायचा आहे मनावरती, नामस्मरण आहे, व्रतवैकल्यांमध्ये देवाची सेवा करण्यामध्ये आपण आपलं मन रमवायचं आहे, खरं बोलायचं आहे, खोटं बोलायचं नाही, नेहमी सत्याचा आणि धर्माचा आपण जीवनामध्ये वापर करून आपला व्यवहार जॉबमध्ये, घरामध्ये, आजूबाजूच्यांशी, शेजारच्यांशी, नातेवाईकांचा ठेवायचा आहे. मंत्रजाप, वाचन, हरिपाठ, सत्संग, चांगल्या लोकांमध्ये जाणं, दररोज जाऊन देवळामध्ये दर्शन घेणं देवाचं, आपलं जे इष्टदेव आहे किंवा ज्यावर विश्वास आहे त्याचा आपण दररोज नामस्मरण आणि उपासना करणं ह्यामध्ये आपला वेळ घालवायचा आहे. तसंच काही गोष्टी आपण इतर पाळायच्या आहेत, जसं की काही शुभ कार्य टाळायचे, लग्न हे ते धार्मिक कुठलं कार्य, कुठलंही नवीन डिसिजन घेणं ह्या 4 महिने आपण टाळायचं आहे आणि पुढे ढकलायचं आहे. नवीन वस्त्र आपण ह्या दरम्यान घ्यायचे नाही, खरेदी वस्तू करायच्या नाही, केस कापायचे नाही, दूरचे प्रवास पण आपण करायचे नाहीत, कारण तेव्हा हवामान चांगलं नसतं. तर ह्या गोष्टी आपण चातुर्मासामध्ये पाळायच्या आहेत. धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपण स्वाध्याय, सेवा, उपासना, आत्मदर्शन यासाठी ह्या 4 महिन्यांचा आपण यूज करून घ्यायचा आहे. आणि चातुर्मास हा काळ आपल्या आयुष्यात एक नवीन आध्यात्मिक पर्व सुवर्ण करण्याची एक सुवर्ण संधी असते. त्यामुळे सगळे नियम पाळून आपण मनशांती, समाधान आणि आध्यात्मिक उन्नती करत असतो. त्यामुळे ह्या काळात प्रभूच्या चरणी लीन व्हावं, साधना करावी आणि मनाचं आणि शरीराचं एक पूर्ण परिवर्तन आपण 4 महिने करून घ्यायचं आहे. आणि काय आपण उपासना करायच्या आहेत किंवा कोणते मंत्र जाप करायचे आहेत ते देखील आपण बघूया. जसं मी सांगितलं की महादेवांची उपासना ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, श्रावणामध्ये ती आपण करू शकतो. तर तेव्हा महादेवांचे मंत्र जाप आपण करायचे आहे, जसे की ओम नमः शिवाय आहे, ओम नमः शिवाय आहे, शिवाय नमः आहे, किंवा शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू हा मंत्र म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षी यमामृतात हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. किंवा विठ्ठलाचे मंत्र, अभंग, हरिपाठ तुम्ही वाचू शकता. याशिवाय विष्णूंचा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता. याने चित्तशुद्धी, भक्तिभाव वाढतो आणि मानसिक शांती देखील आपल्याला विष्णूंकडून प्राप्त होते. हरिपाठ जसं नसेल आपल्याला जमत तर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी याचा 108 वेळा आपण एक दिवस ठरवून किंवा 4 महिने मंत्र जाप करायचा आहे. गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ह्या मंत्राची आपण मंत्र जाप करून दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी आपण दिवा लावल्यानंतर, संध्याकाळची देवपूजा केल्यानंतर ओम शांती शांती किंवा शुभं करोती म्हणू शकतो. त्यानंतर ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री रामाय नमः, ओम श्री गुरुभ्यो नमः, ओम श्री दत्तात्रय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः हे देखील मंत्र जाप आपण 4 महिन्यांमध्ये करू शकतो. हरिपाठ वाचू शकतो. शक्य असेल तर त्यातले काही ओवी अभंग, जसं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा श्रीमुखे म्हणा रे भाविक हे ओवी जप आपण सतत आपल्या स्मरणामध्ये ठेवू शकतो आणि त्या प्रकारेच आपला अर्चन वर्तणूक आपण ठेवायची आहे. आणि जेवढं आपल्याला आध्यात्मिक दृष्ट्या हे 4 महिने वापरता येतील तेवढे आपण ते वापरून घ्यायचे आहे. या 4 महिन्यांमध्ये कोणतंही आपण शुभ कार्य, लग्न कार्य टाळायचं आहे. यामध्ये मनाची स्थिरता, संयम आणि भक्तीचा प्रभाव जास्त असतो. त्यामुळे जेवढं शिवपूजनामध्ये, विष्णूंच्या पूजेमध्ये आपण राहील तेवढं आपण राहायचं आहे. बाप्पा देखील विराजमान होतो भाद्रपद महिन्यामध्ये जन्माष्टमी पण असते कृष्णाची, त्यामुळे कृष्णाची आणि बाप्पाची देखील आपण उपासना या महिन्यांमध्ये चातुर्मासामध्ये करायची आहे. त्यामुळे आपल्याला बाप्पा हा विद्येचा कारक आहे, त्यामुळे सद्बुद्धी, आरोग्य, सुख, शांती मिळते. तर कृष्ण हा आनंदाचा कारक आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये हा आनंद दरवळत राहतो. आणि हळदी कुंकू परंपरा देखील ह्या 4 महिन्यांमध्ये आपण करू शकतो की दर गुरुवारी हळदी कुंकू समारंभ असं सुहासिनींना बोलवून करू शकतो, कुमारिका भोजन देऊ शकतो. आणि असे वेगवेगळे आपले जे सण आहे चातुर्मासात येणारे, त्या प्रत्येकाचा आध्यात्मिकदृष्ट्या आपण उपासना करून, साधना करून, मंत्रजाप करून, यज्ञयाग करून आपण आपल्याला जेवढा अध्यात्मामध्ये मन रमवता येईल त्यावर आपण विजय मिळवू शकतो आपल्या जीवनातल्या शारीरिक आणि मानसिक दोषांवरती, आणि त्यातून आपण श्रीहरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. चातुर्मास हा केवळ कालगणना नव्हे तर मनाच्या शुद्धीचा, अंतर्मनाचा, आत्म्याचा उन्नतीचा, ईश्वराशी एकरूप होण्याचा एक आध्यात्मिक प्रवास आहे. त्यामुळे चातुर्मासामध्ये जेवढं तुम्हाला नतमस्तक होता येईल श्रीहरींच्या चरणी, महादेवांच्या चरणी, श्रीकृष्णाच्या चरणी, रामाच्या चरणी, विठ्ठलाच्या चरणी, तेवढं आपण नतमस्तक व्हायचं आहे. आणि एकमेकांशी पण आपण नीट वागायचं आहे. आपण जेवढं आपलं कर्म चांगलं ठेवू तेवढं आपल्याला चांगलं फळ मिळणार आहे. त्यामुळे लोकांशी वागताना, जॉबमध्ये, घरामध्ये, नातेवाईकांशी वागताना देखील आपण आपलं जे व्यवहार आहे, आपली जी भाषा आहे ती चांगली ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे चातुर्मास हा अंतर्मनाशी संवाद साधण्याचा काळ असल्याने चातुर्मासात जर आपण हे सगळं काही नीट फॉलो केले, त्यातले आध्यात्मिक साधना केल्या, मंत्रजाप केले, सण समारंभ नीट पाळले, उपवास केले आणि त्याने आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध होतो आणि भगवंताच्या जवळ जाऊन त्यांची कृपा आपण प्राप्त करत असतो चातुर्मासामध्ये. तर हे सर्व काही चातुर्मासामध्ये तुम्ही नक्की करा. चातुर्मास सुरू झालेला आहे आणि तो प्रबोधिनी एकादशीपर्यंत 2 नोव्हेंबर 2025 पर्यंत असणार आहे. तर तुम्हाला चातुर्मासाविषयी इतर काही माहिती हवी असेल, अजून कुठले तुम्हाला स्तोत्र, मंत्र, ग्रंथपठण जाणून घ्यायचे असेल ते देखील मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. याबरोबर मंत्र जाप ओव्यांबरोबर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू नामावली वाचायची आहे, हरिपाठ वाचायचा आहे, गीतेतले काही 11वा आणि 15वा अध्याय देखील वाचायचा आहे. जेवढं तुम्हाला आध्यात्मिक होता येईल, उपासना करता येईल तेवढ्या करायच्या आहेत. तर तुम्हाला इतर काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील, मला कमेंटद्वारे विचारा. जर काही सजेशन्स मला आपल्या InfoGodSwamiAai चॅनलसाठी तुम्हाला द्यायचे असेल ते देखील तुम्ही मला द्या. आणि जर तुम्हाला इतर सणवारांविषयी माहिती जाणून घ्यायची असेल ते देखील कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता. तुमचा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल तर तुम्ही मला तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचं डिस्क्रिप्शन आणि चॅनलची लिंक कमेंटद्वारे पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGodSwamiAai चॅनलवरती मी नक्की करेल. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. धन्यवाद.